श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरात सतत जर वाईट घटना घडत असतील तर निश्चितच तुम्ही एक सोपा अमावस्येचा उपाय करायचा आहे. हा उपाय अमावस्यालाही करू शकता किंवा हा उपाय तुम्ही शनिवारीही करू शकता. फक्त 4 शनिवार किंवा 4 अमावस्या तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये ज्या पण वाईट घटना घडतात ना, त्या घटना जागेवर स्टॉप होतील. कितीही वाईट अशी लागणारी घराला नजर असेल ती नजर ही अक्षरशः दूर होऊन जाईल. कितीही वर्षापूर्वीची जर नजर तुमच्या घराला, तुमच्या घरातल्या व्यक्तीला लागलेली असेल तर ती नजर एका दिवसात उतरली जाईल. एवढा तोडगा किंवा उपाय पॉवरफुल आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण नवनवीन कंटेंट तुमचा दादा नेहमीच या चॅनलवर आणत असतो. तर नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या द्वारे निश्चितच भेटत असते. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त मंत्र टाका. जर तुमच्या घरामध्ये सतत वाईट घटना घडतात, वाईट घटना म्हणजे जर एखादा व्यक्ती आजारी पडतोय आणि तो बरा होतोय, दुसरा परत लगेच आजारी पडतोय, किंवा पर्टिक्युलर एक व्यक्ती आहे तो सतत वारंवार घरामध्ये आजारी असतो, किंवा घरामध्ये पैसे टिकण्याचं नावच घेत नाही, पैसा भरपूर येतोय पण पैसा घरामध्ये टिकत नाहीये, घरामध्ये सतत नुकसान होतंय. नुकसान होणे म्हणजे कसं की घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, फॅन असेल किंवा गॅस सिलेंडर असेल, या गोष्टी सतत बंद पडतात, त्या तुम्ही परत दुरुस्त करून आणताय. जर या गोष्टी होत असल्या तर निश्चितच तुम्ही उपाय करा. घरातले बल असतात, बल सतत जाणे, जरी या गोष्टी घरामध्ये होत असल्या तर निश्चित समजायचं काय ना काय तर वाईट प्रकारचा त्रास आपल्या मागे कुणी ना कुणीतरी लावलाय किंवा आलेला आहे. मग अशा संकटातून बाहेर पडण्यासाठी अनेक वेळा मी पाहिलेलं आहे, आपण एखादं घर किंवा एखादी प्रॉपर्टी विकत घेतो आणि ते प्रॉपर्टी विकत घेतल्यानंतर आपण तिथं काम काढतो. काम काढल्यानंतर अचानक तिथलं ते काम थांबून जातं, स्थगिती होतं, म्हणजे ते काम पूर्णत्वास जात नाहीये. मग अशा वेळेसही आपण तो उपाय तोडगा केला पाहिजे. मग अनेक वेळा काय होतं, घरातली जी मुलं असतात ती मुलं सतत आजारी पडत असतात, मग त्यांना वारंवार दृष्ट लागत असते. घरातला कर्ता पुरुष असतो, तो पुरुष सुद्धा अक्षरशः व्यसनांच्या आहारी जातो आणि तो पहिला चांगला होता, समाजात त्याला मान सन्मान खूप होता, पण आता अचानक काय झालं की काही मित्रमंडळी त्याच्या संपर्कात आली आणि तो वाह्यात होऊन गेलेला आहे. तो अजिबात घरामध्ये चांगला वागत नाहीये, त्याच्यामुळे घरामध्ये सतत किरकिर होते, भांडण होते, तंट्या होते. या गोष्टी होत असल्या तरी निश्चितच आपण हा उपाय केला पाहिजे. हा उपाय कुणी करायचा आहे? हा उपाय महिलाही करू शकतात, हा उपाय पुरुषही करू शकतात, अगदी कुणीही करू शकतंय.
4 अमावस्या किंवा 4 शनिवार करायचा आहे. मी म्हणतो 4 लय होत्या, 2 मध्येच तुम्हाला रिझल्ट येईल. तर काय उपाय करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला घरामध्येच करायचा आहे, कुठेही न जाता, बर का, लक्षात ठेवा. तर एक लवंग घ्यायची तुम्हाला. लवंग घेतल्यानंतर घरामध्ये एक हनुमान चालिसाचं पुस्तक आणायचंय. पुस्तक आणल्यानंतर 3 वेळा तुम्हाला हनुमान चालिसा घरात बसून वाचायचा आहे. आणि तुमच्यावर जे येणारं संकट आहे वारंवार ते तुम्हाला 3 वेळा बोलायचंय. आणि 3 वेळा बोलताना आता तुम्ही पहिल्यांदा बोलला की घरामध्ये ऍक्सिडेंट वारंवार होतात, पर्टिक्युलर व्यक्ती आहे त्याचे, असं बोलला तुम्ही की लवंग घ्यायची आणि एकदा दाताखाली चावायची. दुसरं संकट बोलला की घरामध्ये पैसे येतात, पैसे टिकत नाहीयेत, परत एकदा तुम्ही ती लवंग चावायची. घरामध्ये सतत आजारपण आहे, पुन्हा एकदा ती लवंग घ्यायची आणि दाताखाली चावायचं, असं 3 वेळा चावायचं. आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून ती लवंग घराच्या बाहेर जिथं गटार असेल किंवा जिथं उकिंडा असेल, जिथं घाण असेल त्या ठिकाणी ती लवंग फेकून द्यायची. फक्त करून पहा.